नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळत आहे. या आठवड्यात बिग बॉसच्या घरात घडलेल्या टास्कमध्ये मोठा राडा पाहायला मिळाला. आर्या आणि निक्कीमध्ये टास्कमध्ये धक्काबुक्की झाली. यानंतर आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली. यानंतर निक्की आता आर्याला घराबाहेर काढण्याची मागणी करत आहे. नेटकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आर्या आता घराच्या बाहेर पडणार का? आर्याने निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर आता बिग बॉसच्या घरातून बाहेर काढणार का, असा प्रश्न नेटकऱ्यांना पडला आहे. आज बिग बॉस मराठी भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आर्याने निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर बिग बॉसने आर्याला जेलची शिक्षा दिली. यानंतर बिग बॉसने सांगितलं की आर्याला काय शिक्षा द्यायची याचा अंतिम निर्णय भाऊच्या धक्क्यावर होईल. भाऊच्या धक्क्यावर आज रितेश भाऊ आर्याला काय शिक्षा देणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. आर्याने बिग बॉसच्या घरातील निर्णय मोडला असला तरी नेटकरी मात्र आर्याला पाठिंबा देताना दिसत आहेत. यावर एका नेटकऱ्याने कमेंट करत म्हटलंय, निक्कीला मारल्याबद्दल आर्या आपले मनापासून अभिनंदन. दुसऱ्याने लिहिलंय, आर्याला जर घराबाहेर काढलं तर बिग बॉस बघणं कायमचं बंद करू. तिसऱ्याने लिहिलंय, आभार मान आर्याचे, फक्त मुस्काटात मारली. खरं तर तुला खाली लोळवलं पाहिजे आर्याने. आणखी एकाने लिहिलंय, आर्या तू जिंकलीस, आता तुला ट्रॉफी नाही भेटली तरी चालेल.